नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. केंद्रीय निवडणूक आयोगानं हरियाणा, जम्मू आणि काश्मीरमधील विधानसभेच्या निवडणुकीची घोषणा केली. त्याचवेळी महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीची घोषणा केली जाईल असा अंदाज राजकीय विश्लेषक व्यक्त करत होते. कारण 2019 साली हरियाणा आणि महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक एकाच वेळी घेण्यात आली होती. पण जम्मू आणि काश्मीरची निवडणूक आणि त्यासोबतच नजीकच्या काळातील सण उत्सवाच्या कारणानं महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीची घोषणा करण्यात आली नाही असं केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त राजीव कुमार यांनी स्पष्टीकरण दिलंय. त्यावरून जाणीवपूर्वक निवडणूक लांबणीवर टाकण्यात आल्याची टीका महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून करण्यात आली, परंतु त्यावर फारशी चर्चा झाली नाही. महाराष्ट्र विधानसभेची मुदत 26 नोव्हेंबर रोजी संपणार आहे, पण महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक डिसेंबरपर्यंत लांबणीवर पडू शकते, कारण महायुती सरकारला लाभार्थी योजनांचं फळ या निवडणुकीत चाखायचंय अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. तर दुसरीकडे मात्र राजकीय पक्षांच्या यात्रा, दौरे, भाषणं, बॅनरबाजी, भेटीगाठी मोठ्या प्रमाणावर सुरू झाल्यात. त्यात आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडू लागल्यात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं म्हणजेच अजित पवारांच्या पक्षांनी 8 ऑगस्टपासून जनसन्मान यात्रेला जोमात राज्यभर सुरुवात केली आहे. महिला, तरुण, शेतकरी यांच्याशी अजित पवार या यात्रेतून संवाद साधतायत. या यात्रेची मुख्य प्रवाहातील माध्यमांमध्ये चर्चा आहे. अजित पवार यांचं गुलाबी जॅकेट आणि गुलाबी चारचाकी विशेष चर्चेचा विषय ठरलेली आहे. या यात्रेत पवार शेतकरी मेळावे सुद्धा घेत आहेत. कापूस उत्पादक असतील, द्राक्ष उत्पादक असतील आणि कांदा उत्पादक असतील या शेतकऱ्यांशी संवाद सुद्धा साधतायत. नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर अजित पवार यांनी 9 ऑगस्ट रोजी जाहीर सभेत लोकसभेच्या निवडणुकीत शेतकऱ्यांनी दिलेल्या दणक्यानं पार कंबरडं मोडल्याचं कबूल केलं. लोकसभेच्या निवडणूक निकालानंतर त्यांनी शेतकऱ्यांची नाराजी भवल्याची सुद्धा कबुली दिली होती. शेतकऱ्यांची नाराजी विधानसभेच्या निवडणुकीत आपल्या पदरात येऊ नये यासाठी अजित पवार आता प्रयत्न करतायत. त्यामुळेच नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादकांसमोर यापुढे कांदा निर्यात बंदी करणार नाही, फक्त मला साथ द्या असं माफी मागत आवाहनही अजित पवारांनी केलंय. राजकीय नेत्यांनी निवडणुकीच्या आखाड्यात उतरल्यावर जनतेची माफी मागणं नवीन नाही आहे, पण पवारांच्या माफीनं कांदा उत्पादकांचं झालेलं नुकसान भरून निघणार नाही आणि कांदा प्रश्नही सुटणार नाही. माफीऐवजी ठोस काही करता येईल का याबद्दल मात्र अजित पवार मौन बाळगून आहेत. वास्तविक सध्या शेतकऱ्यांकडे नगण्य प्रमाणात कांदा उपलब्ध आहे, पण खरीप कांदा आवकेचा हंगाम अवघ्या 1.5 महिन्यावर आला आहे. त्यामुळं ऐन आवकेच्या हंगामात निर्यात शुल्क आणि किमान निर्यात मूल्याची पाचर कायम राहिली तर त्याचा फटका शेतकऱ्यांना बसणार आहे. त्यामुळे कांदा उत्पादकांसमोर अजित पवार माफी मागत निर्यात बंदी करणार नाही असं जरी सांगत असले तरी कांदा उत्पादकांची नाराजी मात्र कायम दिसते. राज्यात लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये महायुतीला सपाटून मार खावा लागला. महायुतीला 48 पैकी केवळ 17 जागांवर विजय मिळवता आला. त्यापैकी भाजपला 9, शिवसेना एकनाथ शिंदे गटाला 7 आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला 1 जागा जिंकता आली. तर महाविकास आघाडीनं 30 जागांवर बाजी मारली. त्यामध्ये राष्ट्रीय काँग्रेस 13, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना 9 आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला 8 जागा मिळाल्या, तर एका जागेवर अपक्ष उमेदवारानं बाजी मारली. लोकसभेच्या निवडणुकांमध्ये महायुतीला विविध घटकांचा फटका बसला. त्यामध्ये शेतकरी नाराजीही महायुतीला भोवली. गेल्या वर्षी सोयाबीन कापसाचे हमीभावाच्या खाली राहिलेले दर, कांदा निर्यात बंदी आणि शेतकरी प्रश्नांवरील राज्य सरकारची अनास्था महायुतीला दणका देऊन गेली. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेती प्रश्नांचा फटका बसल्याची जाहीर कबुली दिली. पण केंद्र सरकारकडे शेतकरी विरोधी निर्णय घेऊ नयेत यासाठी पाठपुरावा मात्र केला नाही. त्यामुळे केंद्र सरकारकडून मात्र खाद्यतेल, कडधान्य आयातीचा ओघ सुरूच राहिला, तर गहू, तांदूळ आणि साखरेवरील निर्यात निर्बंध कायम राहिले. त्याची झळ शेतकऱ्यांना सोसावी लागली. मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्री या बोटावरची थुंकी त्या बोटावर करण्याचा या सभांमधून, या संवाद यात्रांमधून प्रयत्न करतायत. लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर सोयाबीन कापूस भावांतर योजनेची राज्य सरकारनं घोषणा केली होती, परंतु लगेचच निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली. त्यामुळे भावांतर योजनेची घोषणा फसवी ठरली. त्याचा झटका महायुतीला बसला. परिणामी अतिरिक्त अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवारांनी आपल्या पेटाऱ्यातून सोयाबीन कापूस उत्पादकांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये जास्तीत जास्त 2 हेक्टरच्या मर्यादेत अनुदान देण्याची घोषणा केली. अनुदानाची कार्यवाही सुरू झालेली आहे, पण त्यामध्ये अटी शर्तीची योग्य ती पाचर मारून ठेवलेली आहे आणि ही पाचर मारून जास्तीत जास्त 10,000 रुपये अनुदान सोयाबीन कापूस उत्पादकांना मिळेल अशी सोय केली आहे. त्यात भर म्हणजे 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीची अट घालून प्रक्रिया अधिकच जटिल केली आहे. विशेष म्हणजे या योजनेची अंमलबजावणी महसूल विभागाऐवजी मनुष्यबळाचा वणवा असलेल्या कृषी विभागाच्या गळ्यात मारली आहे. त्यामुळे योजनेच्या अंमलबजावणीबाबत बोंब होण्याची शक्यता दिसते. या अनुदान योजनेचा उल्लेख उपमुख्यमंत्री फडणवीसांनी अकोल्यातील सभेत 11 ऑगस्ट रोजी bhavantar योजना असा केला. त्यासोबतच इतर भाषणातही वारंवार अनुदानाऐवजी सोयाबीन कापूस भावांतर योजना असाच उल्लेख त्यांच्या भाषणात ऐकायला मिळतोय. मुळात भावांतर योजनेची घोषणा केव्हाच हवेत विरलेली आहे. आता अनुदान योजना जाहीर केली गेली आहे आणि ती कायमस्वरूपी नाही आहे, तर मलमपट्टी आहे. वास्तविक लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी राज्य सरकारला भावांतर योजनेची अंमलबजावणी करण्यात कुठलाही रस नव्हता. राज्य सरकारचा हेतू सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मदत करणं हाच असता तर गेल्या वर्षी ऐन आवकेच्या हंगामात सोयाबीन कापसाचे दर हमीभावाच्या खाली होते, त्याचवेळी केंद्र सरकारकडे या विषयाचा पाठपुरावा राज्य सरकारने करायला हवा होता किंवा राज्यात उपाययोजना अंमलात आणायला हव्या होत्या. पण संपूर्ण आवकेच्या हंगामात मिठाची गुळणी धरली आणि आचारसंहितेच्या तोंडावर भावांतर योजनेचं सोयीस्कर पिल्लू राज्य सरकारनं सोडून दिलं. भावांतर योजना त्याचवेळी अंमलात आणली गेली असती तर शेतकऱ्यांना योग्य मदत मिळू शकली असती. आता मात्र सोयाबीन कापूस उत्पादकांना मिळणारं अनुदान तुटपुंज स्वरूपाचं ठरणार आहे. पण फडणवीस मात्र भाषणात राज्य सरकार सोयाबीन कापूस भावांतर योजनाच राबवत असल्याचं नरेटिव्ह सेट करू पाहत आहेत. अर्थात त्यामागे शब्दांचे आम्ही किती आणि कसे पक्के आहोत याची पेरणी शेतकऱ्यांमध्ये फडणवीस करू पाहतायत ते दिसतंय. ग्राहकांच्या खिशाला झळ बसेल म्हणून शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवणाऱ्या केंद्र सरकारने डिसेंबर 2023 मध्ये रातोरात कांदा निर्यात बंदी केली होती. तुम्हाला आठवत असेल. त्यापूर्वी वर्षभर कांदा उत्पादक भाव पडले म्हणून कांदे रस्त्यावर फेकून देत होते. त्यात कांदा उत्पादकांना अवकाळी आणि अतिवृष्टीनं जोरात दणका दिला. त्यावरून राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनात विरोधकांनी सरकारला धारेवर धरलं. शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केली. शेवटी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लेट खरीप हंगामातील नुकसानग्रस्त कांदा उत्पादकांना प्रति क्विंटल 350 रुपये मदत देण्याची घोषणा केली. पुढे त्याचा शासन निर्णय सुद्धा काढला. मात्र त्यामध्ये अटी शर्ती घालण्यात आल्या. त्यात भर म्हणजे पणन आणि अर्थ विभागातील समन्वयाच्या अभावामुळे कांदा उत्पादकांच्या बँक खात्यावर पैसे जमा होण्यासाठी 1.5 वर्षाचा कालावधी लागला. तरीही बहुतांश कांदा उत्पादक अनुदानापासून वंचित राहिले. त्यात भर म्हणजे केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी करून कांदा उत्पादकांची अवस्था हाकना बोंब अशीच केली. खरं म्हणजे त्यापूर्वी कांदा निर्यात शुल्कात वाढ करून निर्यात बंदीचे संकेत केंद्र सरकारनं दिलेच होते. निर्यात बंदी करून कांदा उत्पादकांच्या ताटात माती तेवढी कालवली. निर्यात बंदीच्या विरोधात कांदा पट्ट्यात शेतकरी आणि शेतकरी संघटनांनी आंदोलनं मोर्चे काढले. दरम्यान विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात कांदा प्रश्न विरोधकांनी चांगलाच लावून धरला. त्यावर दिल्लीला जाऊन कांदा प्रश्नावर तोडगा काढण्याची ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सभागृहात दिली. वास्तवात मात्र कांदा प्रश्न सोडवला नाही तर वाऱ्यावर सोडून दिला. अजित पवारांची ग्वाही हवेत विरली. दरम्यान लोकसभा निवडणुकीचं वारं जोरात राज्यात वाहू लागलं होतं. कांदा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला होता. लोकसभा निवडणुकीत कांदा पट्ट्यात महायुतीला निर्यात बंदीचा फटका बसू शकतो याचा अंदाज येताच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जागे झाले. केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी उठवली अशी पोस्ट समाज माध्यमावर केली. वास्तवात मात्र कांदा निर्यात बंदी कायम होती. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कांदा उत्पादकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्नही फडणवीसांनी केला, पण फडणवीसांचं पितळ मात्र उघडं पडलं. शेतकरी, शेतकरी संघटना आणि अभ्यासकांनी फडणवीसांची समाज माध्यमावर चांगलीच पोलखोल केली. शेवटी कांद्यापट्ट्यातील मतदानाच्या आधी केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी उठवली, पण त्याचवेळी मात्र 40% निर्यात शुल्क आणि प्रतिटन $550 किमान निर्यात मूल्याची पाचर कांद्यावर मारून ठेवली. ती आजतागायत कायम आहे. अजित पवार आता निर्यात बंदी पुन्हा करणार नाही असं म्हणत जाहीर माफी मागतायत. त्यावेळी त्यांनी निर्यात शुल्क आणि किमान निर्यात मूल्यावर जाणीवपूर्वक मौन साधलेलं असतं. विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शेतकऱ्यांसमोर भाषणात सोयाबीन, कापूस, कांदा उत्पादकांसमोर योजनांचे दाखले देत आहेत. वास्तवात मात्र राज्य सरकारनं ठोस भूमिका आजवर घेतलेली दिसत नाही. केवळ मलमपट्टीचा खेळ सुरू आहे. आता या शेतकरी हिताच्या नरेटिव्हला शेतकरी खरंच भुलतील का ते विधानसभेच्या निवडणुकीत पाहावं लागेल.
या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला या नरेटिव्हबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.